मंडळी, उन्हाळा चालू झाला आहे, अर्थात आपण आपल्या आहारात बदल करतोच. पचायला हलका, थंड गुणधर्माचा आणि हायड्रेट करणारा आहार या सीझनमध्ये करावा. मग आज आपण असंच एक सुपर हेल्दी फूड म्हणजे सातूचे पीठ घरी कसे करायचे ते बघणार आहोत. थंड गुणधर्माचे, पचायला हलके तरीही पौष्टिक हे सातूचे पीठ आहे. अगदी लहान बाळापासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी आरोग्यदायी आहे आणि हे तेवढेच चविष्ट पण आहे बरं का. हे पीठ कसे करायचे, कसे खायचे आणि फायदे काय हे सगळं मी सांगितलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. इथं मी अर्धा किलो गहू घेतलेला आहे. ह्या वाटीने तीन वाट्या गहू मी घेतलेला आहे. आता हा गहू आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी फार उकळते पण नसावे आणि अगदी कोमट पण नसावे. गहू बुडेपर्यंत आपल्याला हे पाणी घालायचे आणि पंधरा मिनिटाकरता असेच मुरवत ठेवायचे. पंधरा मिनिटं झाल्यानंतर त्यातले सर्व पाणी निथळून घ्यायचे आहे. आता पूर्ण पाणी निथळल्यावर काय करायचे, हे गहू एका कोरड्या कापडावर पसरून सुकवून घ्यायचे. घरातच सुकवायचे आहेत, उन्हात नाही. पंधरा ते वीस मिनिटात हे चांगले कोरडे होतात. मग हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि फक्त पल्स मोडवर तीन ते चार वेळा फिरवायचे, म्हणजे या गव्हाची साले किंवा तूस वेगळी होतात. पूर्वीच्या काळी हेच काम जात्यावर केलं जाई. तुम्ही इथं बघू शकता गव्हाची सालं वेगळी झालीत. आता हे आपण सुपात काढून घेऊ आणि आपल्याला हे गहू पाखडून घ्यायचे आहेत. गहू पाखडल्यामुळे त्याची जी तुसं असतात किंवा सालं असतात ती वेगळी होतात आणि कचकच लागत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही गव्हाची तूस निघालेले आहेत. गहू पाखडल्यानंतर हे वेगळे होतात. ह्याचे प्रमाण गव्हाच्या पद्धतीनुसार किंवा प्रकारानुसार कमी जास्त होऊ शकते. आता हे सगळं का करायचं, तर आपल्याला गहू भाजायचे आहेत आणि ते छान खमंग भाजले जावेत म्हणून हा सगळा प्रपंच. आता मात्र गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून एक दहा मिनिटाकरता हे गहू चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता हे जे आपले सातूचे पीठ तयार होणार आहे त्यामध्ये लोह, सोडियम, फायबर, प्रथिने भरपूर असतात. सुपर हेल्दी असे हे सातूचे पीठ पचायला हलके आहे, थंड गुणधर्माचे आहे आणि शरीराला हे हायड्रेट ठेवते. तसेच उष्णतेचा त्रास कमी करते, म्हणजे शरीरातील उष्माही कमी करते.
अगदी लहान बाळापासून ते ज्येष्ठांपर्यंत हा आहार सगळ्यांनाच आरोग्यदायी आहे. आजारी माणसांना तर हे अवश्य द्यावे, कारण हे पचायला हलके आहे आणि त्वरित ऊर्जा देणारे आहे. आता हे गहू भाजलेत हे कसे ओळखायचे, तर गहू भाजताना आपल्याला हाताला हलके जाणवायला लागतात. गव्हाचा खमंग असा त्याचाच एक सुगंध यायला लागतो आणि त्याचा रंगही किंचित बदलतो, तसेच थोडेसे ते आकारमानाने फुगतात. चला, आपले गहू भाजून झालेले आहेत. मस्त दहा ते पंधरा मिनिटांकरता मी हे भाजलेत आणि याचा छान खमंग असा वास यायला लागलेला आहे. आता हे आपण बाजूला काढून ठेवूया. आता इथं फुटाणा डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ घ्यायची आहे. अर्धा किलो गहू असेल तर पाव किलो फुटाणा डाळ लागते. वाट्यांचे प्रमाण म्हणाल तर तीन वाट्या गहू घेतले होते म्हणताना मग मी दीड वाटी पंढरपुरी डाळ, डाळवं किंवा फुटाणा डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. तशी ही भाजलेलीच असते, फक्त आपल्याला जरा कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता यामध्ये चार वेलची आणि एक चमचे जिरे घालून गॅस बंद करून थोडेच परतून घ्यायचे. आपल्याला जिरे आणि वेलची तेवढीच भाजायची आहे. आता हे मिश्रण सगळं गार करायचं, म्हणजे गहू आणि डाळ आणि गिरणीतून दळून आणायचे. तुम्हाला जर घरी करायचे असेल तर मिक्सरमधून चांगले दोन तीन वेळा फिरवून चांगले चाळून एकदम बारीक अशी पावडर त्याची करायची आहे. आपले हे सातूचे पीठ तयार आहे. एकदम बारीक अशी याची पावडर झाली पाहिजे. आता हे कसं खायचं, तर एका वाटीमध्ये चार चमचे सातूचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही साखर किंवा गूळ घालू शकता. मी इथं गूळ घेत आहे. मी ह्याच्यात दोन चमचे बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे आणि मग ह्यामध्ये दूध घालायचं आहे. जर असे पातळसरच असे हे मिश्रण करायचे, चांगले ढवळून घ्यायचे, नाहीतर पिठाच्या गाठी होऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं सातूचं पीठ कालवून तयार आहे. सकाळी जर नाश्त्याच्या ऐवजी तुम्ही हे खाल्लं तर त्याचा फायदा जास्त होतो. लहान बाळांना सुद्धा जे आपण रेडीमेड फूड आणतो आणि पाणी किंवा दूध कालवून देतो त्याऐवजी तुम्ही हे सातूचं पीठ द्या, खूप आरोग्यदायी आहे. मुलांना दुधामध्ये जे आपण चॉकलेट पावडर घालून देतो त्याऐवजी सुद्धा हे सातूचं पीठ घालून देऊ शकतो किंवा थंडगार दुधामध्ये घालून त्याचा शेकसुद्धा करू शकतो. मग मंडळी बघा, अगदी कमी साहित्य वापरून सुद्धा किती सुपर हेल्दी असं हे सातूचं पीठ तयार झालेलं आहे. ह्या उन्हाळ्यात नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात रहा. आणि त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, कारण अशाच जुन्या पारंपरिक हेल्दी रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.